हाय गाईज, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज सकाळचे सात सात वाजलेले आहे आणि माझ आमची आंघोळ पाणी सर्व काही झालेलं आहे, पूजा वगैरे झालेली आहे. आम्ही आता फिरायला गेलो होतो, फिरून आली आहे. आमच्याकडे खूप छान सुंदर वातावरण आहे. का आज जणू काही आभाळाने ह्या ढगांनी मांडव टाकलेला आहे. एकदम ऊन नाही का काही नाही आणि सूर्य पण आज निघालेला नाही आहे. हे बघा, सूर्य आज निघालेला नाही आहे. आणि हे बघा किती रिमझिम रिमझिम पाऊस येत आहे. हे बघा, हे रिमझिम रिमझिम पाऊस येत आहे. किती सुंदर वाटत आहे. तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्याच असाल. मी पहिला पाणी पहिला पा मी जेव्हा पहिल्या पहिला पाणी पहिल्यांदा पाणी आला तेव्हा खूप मस्त मजा केली, आंघोळ केली त्या पाण्यामध्ये, मस्त ओली झाली, खूप खूप मजा केली. कारण तुम्हाला सांगितलंच आहे मी ना की पहिल्या पाण्यामध्ये जे काही घमोऱ्या असतात, फोडे असतात, जे आपल्याला गरमीमुळे होतात, ते पहिला पाणी पडल्यानंतर अंगावर घेतल्यानंतर ते फोडे वगैरे सर्वच जातात. मी तुम्हाला पहिलेच मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तशाच प्रकारे आता पण पाणी आलेलं आहे, पण तो पहिला नाही, आपण ओले नाही होऊ आता, कारण माझी आंघोळ वगैरे सर्व काही झालेली आहे. आणि हे बघा पाणी येत आहे आणि जणू हे म्हणजे आकाशाने आकाशाने असं म्हणजे ढगाळ झालेलं आहे, पूर्ण काळा काळा आहे पूर्ण. आज नाही का सूर्य वगैरे वातावरण वाट वाटत आहे, खूप थंड वातावरण आहे आणि मस्त वाटत आहे. मला खूप मजा आली. मी तिकडे फिरायला गेलो होतो, ते फिरायला गे जात गेली होती तेव्हा तिकडून परत येतानाच थोडा थोडा थेंब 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 पाणी आला, रिमझिम रिमझिम चालू झाला झालेला आहे. हे आमच्या घरचं असं बघा, हे किती सुंदर हा जांबाचे झाड, आंब्याचं झाड आहे, गोडनिंबाचं झाड, सर्व काही हिरवगार झालेलं आहे. आणि मी आता घरी नाही का थोडासा भाजीपाला पण लावलेला आहे. हा इथे भेंडी लावलेली आहे, गवार शेंगा लावलेल्या आहे आणि थोडेसे तूळ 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 आपल्याला थोड्या थोड्या हे शेंगा खाऊशी वाटते ना, तर घरी राहिलं तर धरते ना खाऊन टाकते तोडून, असं आहे ना. थोडेसे वांगे लावलेले आहे. सर्व काही ऑर्गनाइज, सर्व काही ऑर्गनाइज म्हणजे काम ते सेंद्रिय खताचं आहे. हे सर्व काही लावलेलं आहे, म्हणजे रासायनिक खत नाही टाकत आम्ही. आणि घरीच थोडासा नाही का म्हणजे चांगलं पोषक आहार मिळाला पाहिजे म्हणून आम्ही हे सर्व केलेलं आहे. हे बघा किती छान वाटत आहे. आणि आजचा वातावरण तुमच्याकडे तर नसेलच है ना? खूप मस्त वातावरण आहे आज. एन्जॉय करा, मस्त काहीतरी बनवा भजे वगैरे. आज असा अ, अशी वेळ आहे की एकदम असं वाटते की भजे वगैरे खावा. मी तर बनवते, तुम्ही पण बनवा आणि मस्त एन्जॉय करा. भजे बनवा, कोणतं अं, अप्पे बनवा, काही काहीतरी बनवा, न्यू बनवा अं, काहीतरी. पण न्यू बनवण्यापेक्षा ना अशी वेळ असते ना तेव्हा भजे खायला खूप मजा येते. गरम गरम भजे जेव्हा तेलातून निघतात ना, हा मस्त एक नंबर वाटते, मला खाऊ खाऊशा वाटते. तर सारखे तुम्ही पण मस्त भजे बनवा आज. आज भज्यांचा दिवस आहे, बढिया नाश्त्यामध्ये भजे बनवा बढिया आणि तुम्ही पण खा, मी पण खाते. चला आता आम्ही भजे बनवतो. बाय.